ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. बाळासाहेब ही शेवटची संधी. जेष्ठ पत्रकार बंधुराज लोणे. बाळासाहेबांना खुलं पत्र. आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर, सविनय जयभीम. ते वर्ष होतं 1984. नांदेड जिल्ह्यातील धर्माबादला मी शासकीय वसतिगृहाचा विद्यार्थी होतो. पहिल्यांदा आपल्याला इथे बघितलं होतं. माझ्या बापानं डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना दोन वेळा बघितलं होतं. मी बाबासाहेबांच्या नातवाला बघितलं याचा मला भारी आनंद झाला होता. मी माझ्या बापाला पत्र पाठवून याची माहिती दिली होती. बाळासाहेब यानंतर बऱ्याच वर्षांनी मी पत्रकार म्हणून आपली अनेकदा भेट घेतली. आपल्या मुलाखती घेतल्या. एकदा तर एका वृत्तवाहिनीच्या चर्चेत आपल्यासोबत माझा वाद झाला. आपण माझी थेट लायकी काढली होती. त्याआधी 1997 मध्ये लोकसभेच्या निवडणुकीत बारामती मतदारसंघात आपण इतर रिपब्लिकन नेत्यांना विश्वासात न घेता भाजप पुरस्कृत उमेदवाराला पाठिंबा दिला होता. तेव्हा मी दैनिक महानगरमध्ये होतो. या संदर्भात मी दिलेली सविस्तर बातमी संपादक निखिल वागळे यांनी हेडलाईन केली होती. या बातमीचा मथळा होता, प्रकाश आंबेडकरांचा भाजपाशी सौदा. बाळासाहेब आता मी थेट कळीच्या मुद्द्यावर बोलतो. प्रत्येक निवडणुकीत मतदारसंघ, उमेदवार निवडीचे आपले निकष काय असतात हे एक मोठं कोडं आहे. आता गेल्या लोकसभा निवडणुकीत सांगली मतदारसंघात आपण उमेदवार दिला तो त्या मनोहर भिडेंच्या संपर्कात असलेला आणि संघाची बांधिलकी मानणारा. त्याच्यामुळे तिथं भाजपचा विजय झाला. लोकसभा निवडणूक संपताच तो भाजपात गेला आणि आता भाजपचा आमदार आहे. अशी प्रत्येक निवडणुकीतील अनेक उदाहरणे देता येतील. उमेदवारी देताना आपल्या कार्यकर्त्यापेक्षा आपण वेगळ्याच मेरिटचा विचार करता आणि आपले हे डावपेच यश मात्र देत नाहीत. निवडणूक संपताच हे उमेदवार आपल्याला सोडून जातात, कारण ते फक्त निवडणुकीतील फायद्यासाठी आपले नेतृत्व मान्य करताना दिसतात. बाळासाहेब संघ, भाजपाच्या विरोधाची आपली जहाल भूमिका कागदावरच राहते. प्रत्यक्षात त्याचा भाजपाला काही तोटा झाल्याचं दिसत नाही. उलटं भाजपाचा फायदा झाल्याचं आकडेवारी सांगते. बाळासाहेब शरद पवारांबाबत राष्ट्रीय पातळीवर एक संशयाचं वातावरण नेहमीच असतं. तशीच परिस्थिती आपल्याबाबत आहे. आपण दिलेला शब्द पाळलाच असा विश्वास कोणाला वाटत नाही. बाळासाहेब हे वेदनादायी चित्र बदलण्याची गरज आहे. शरद पवारांबाबत कोणी काहीही म्हणो, शरद पवारांनी नेमक्या वेळी भाजपसोबत न जाण्याचा निर्णय घेऊन फुले आंबेडकरी विचारांशी बांधिलकी सिद्ध केली आहे. यासाठी त्यांनी आपल्या आयुष्यात या टप्प्यावर सर्वोच्च किंमत मोजली आहे. देशभरात एक आदर्श म्हणून नावाजलेलं त्यांचं कुटुंब मोडलं. पण पवारांनी कुटुंबाला महत्त्व न देता फुले आंबेडकरी विचार महत्त्वाचा मानला. बाळासाहेब राजकारण असो की वैयक्तिक आयुष्य, किंमत तर मोजावीच लागते. बाळासाहेब भाजप संघाच्या विरोधात जोरानं बोलून वैचारिकदृष्ट्या या शक्तीच्या विरोधात असलेल्या समाजाला, मतदारांना गोलबंद करणं ही आपली कार्यपद्धती आहे अशी टीका होत असते. ही टीका गैरलागू असल्याचं सिद्ध करण्याची वेळ आलेली आहे. बाळासाहेब, सध्याचा काळ खूप कठीण आहे. ब्राह्मणी फॅसिस्ट शक्तीचा उदय, विकास आणि सध्याच्या काळातील त्याचं चारित्र्य, त्याची वाटचाल कोणत्या दिशेनं सुरू आहे हे आपल्याला कोणी सांगण्याची गरज नाही. बाळासाहेब, या ब्राह्मणी फॅसिस्ट शक्तीचा पाडाव करण्याची वैचारिक आणि मैदानातील ताकद फक्त फुले आंबेडकरी विचारधारेतच आहे असा माझा ठाम विश्वास आहे. युरोपात या फॅसिस्ट शक्तीचा पाडाव कम्युनिस्ट विचारांच्या जनतेनं केला असेल, पण भारतीय फॅसिस्टांचा चारित्र्य आणि स्वरूप वेगळं आहे. हा संघर्ष अंतिम टप्प्यावर आहे. तेव्हा बाळासाहेब, या लढ्याचं अग्रदूत व्हा आपण. महाराष्ट्र नव्हे तर देशातील लोकशाहीवादी जनता आपल्याकडून हीच अपेक्षा करते सध्या. आपला काँग्रेसवर राग आहे. माझ्या वंचितांचे राजकारण या पुस्तिकेत यावर सविस्तर लिहिलेलं आहे. खास करून यशवंतराव चव्हाण, शरद पवार यांच्यावर आपला वैयक्तिक राग आहे. भैय्यासाहेब आंबेडकर यांना यशवंतराव चव्हाण यांनी त्रास दिलेला आहे आणि काँग्रेस राष्ट्रवादी संपविल्याशिवाय नवीन काही उभं राहणार नाही अशी आपली भूमिका आहे. पण बाळासाहेब, यांना संपवण्याच्या नादात भाजप किती वरचढ झाला आहे हे समजलंच नाही. बाळासाहेब, हेही मला मान्य आहे की पुरोगामी पक्ष आणि काँग्रेस राष्ट्रवादीला बळ देणं, निवडून आणणं ही काही आपली जबाबदारी नाही आणि प्रस्थापित पक्षाचे नेते भाजपसोबत साटलोट करतात, पण आता काळ सोकावला आहे याचं भान आपल्यालाच ठेवावं लागेल. बाळासाहेब, सध्या आपणच सांगत आहात की मोदींची सत्ता पुन्हा आली तर संविधान आणि देश काहीच शिल्लक राहणार नाही. तसं आताही फारसं काही त्यांनी शिल्लक ठेवलेलं नाहीच. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेद्वारे निर्माण केलेल्या घटनात्मक संस्था मोडीत काढलेल्या आहेतच, तर मोदी आणि शक्तीसाठी ही अटीतटीची लढत आहे. लोकशाहीवाद्यांसाठी निर्णायक निवडणूक असेल तर मग बाळासाहेब तुमच्यासाठी ही शेवटची संधी आहे. तेव्हा ती संधी आपण वाया घालू देऊ नका. बाळासाहेब, तुम्ही फक्त लढण्याचा आदेश द्या बाळासाहेब. घटनाकाराचा नातू, प्रबोधनकारांचा नातू आणि राष्ट्रनिर्माण कार्यासाठी नेहमी बाबासाहेबांचं सहकार्य घेणाऱ्या व बाबासाहेब आंबेडकरांचा प्रचंड आदर करणाऱ्या पंडित नेहरू यांचा पणतू देशात एकत्र फिरले तर बाळासाहेब सारा देश ढवळून निघेल. बाळासाहेब, या आपल्या ताकदीपुढे कोणी कितीही मोठा असो, 56 इंचवालाही टिकणार नाही. तेव्हा बाळासाहेब, ही संधी गेली तर इतिहास आपल्याला कधीही माफ करणार नाही आणि इतिहासाला कोण कोणाचं नातू आहे याचं भान नसतं बाळासाहेब. जय भीम. बंधुराज लोणे, 9869197934.